ह्या उन्हाळ्याचा आणि उकाड्याचा भल्या भल्यांना त्रास होतोय, तर मग ते तुमच्या इवल्याशा चिमुकल्यांना का नाही होणार? म्हणून मी आज घेऊन आली आहे summer care tips for children. चला तर मग. नंबर एक, त्वचेची काळजी कशी घ्यायची? आंघोळीसाठी सॉफ्ट मेडिकेटेड असे शॅम्पू आणि सोप वापरा, त्यामुळे त्वचा ड्राय होणार नाही. आंघोळीनंतर प्रत्येक वेळेला मॉइश्चरायझरचा वापर करा. तुमच्या बाळाचं वय जर सहा महिन्यापेक्षा जास्त असेल तर उन्हामध्ये जाण्या अगोदर बाळाला सनस्क्रीन नक्की लावा. Sunscreen S P F thirty किंवा त्यापेक्षा जास्त असली पाहिजे. आता घामोळ्या म्हणजे मेडिकल टर्ममध्ये मिलियरिया रुब्रा. घामाच्या ग्रंथी ब्लॉक झाल्यामुळे जी शरीरावर लालसर पुरळ येते त्याला घामोळ्या म्हणतात. घामोळ्यांसाठी मेडिकली आणि डर्मॅटॉलॉजिकली अप्रूव्ड बरेचसे पावडर्स अवेलेबल आहेत. ते तुम्ही बाळाच्या जास्त घाम येणाऱ्या जागी, स्किन फोल्ड्स, काखा, जांघा, मान, पाठ अशा ठिकाणी लावू शकता. परंतु ते लावत असताना भरभरून लावून ते नाकातोंडात जाणार नाही याची खबरदारी मात्र नक्की घ्या. नंबर टू, आहार काय द्यायचा? उन्हाळ्यामध्ये डीप फ्राईड, अतिशय तेलकट, तुपकट, तिखट आणि जंक फूड टाळायचं. घरगुती बनवलेलं साधं जेवण बाळाला द्यायचं. Sugary drinks, cold drinks avoid करायचे, कारण त्यामुळे अजूनच डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस वाढतात. त्याऐवजी कोकोनट वॉटर, निंबू पाणी, फ्रेश फ्रूट ज्यूस यांचा वापर करायचा. नंबर तीन, कपडे काय घालायचे? उन्हाळ्यामध्ये अतिशय मौसूद कॉटनचे मोकळे ढाकळे आणि लाईट रंगाचे कपडे घालायचे. त्याशिवाय डायपरचा यूज हा कमीत कमी करायचा. डायपरमधले केमिकल्स आणि लघवी संडासमधील ओलावा यामुळे त्या नाजूकशा स्किनला रॅश येण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. ते टाळण्यासाठी किंवा डायपर रॅश टाळण्यासाठी डायपर कमीत कमी वापरा. नंबर चार, ए सी आणि फॅनच्या झोतामध्ये डिरेक्टली बाळाला झोपवू नका. त्यांच्यामध्ये एक सेफ डिस्टन्स ठेवा. ए सीचं टेम्परेचर पंचवीस डिग्री आणि त्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. नंबर पाच, ट्रॅव्हलिंगमध्ये काय काळजी घ्यायची? उन्हाळा आला म्हणजे मामाच्या गावाला जाणं आलंच, मग त्यासाठी पॅकिंग करत असताना टोप्या, गॉगल्स नक्की घ्या, सनस्क्रीन लावा आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे शुगरी ड्रिंक्स टोटली अवॉइड करा, कारण ते अजून जास्त बाळाला डिहायड्रेट करू शकतात. त्याऐवजी तुम्ही W H O based O R एसला एक पॅकेट एक लिटर पाण्यामध्ये घालून त्याचे सिप्स बाळाला फ्रिक्वेंटली देऊ शकता. त्यामुळे कितीही लांब जर्नी असली तरी बाळ डिहायड्रेट नाही होणार. ह्या सर्व टिप्स तुम्ही व्यवस्थितपणे पाळल्या तर तुमचा उन्हाळा नक्की सुकर होईल. धन्यवाद.